बाळूभाऊंची प्रेरणा आणि चंद्रपूरकरांचे अलोट प्रेम याच बळावर भाऊचा दांडियाचे चौथे पर्व यशस्वी. दिवंगत खासदार बाळूभाऊ धानोरकर यांची प्रेरणा आणि चंद्रपूरकरांचे प्रेम यामुळेच हा महोत्सव दरवर्षी अधिक उत्साहाने पार पडतो, अशा भावनिक शब्दात आपल्या भावना व्यक्त करत खासदार प्रतिभा धानोरकर यांच्या प्रमुख उपस्थितीत खासदार खासदार सांस्कृतिक महोत्सव भाऊचा दांडिया या सोहळ्याचे चौथे वर्ष दोन ऑक्टोबर रोजी थाटामाटात संपन्न झाले. दिवंगत बाळूभाऊ धानोरकर यांच्या स्मृतीला वंदन करत सलग अकरा दिवस बावीस सप्टेंबर ते दोन ऑक्टोबर चांदा क्लब मैदानावर दांडियाचा मनसोक्त आनंद लुटला. यावेळी गुणवंत कलाकारांना दुचाकीसह लाखो रुपयांच्या रोख पुरस्काराचे वितरण करून त्यांच्या कलागुणांना सन्मानित करण्यात आले. हा अकरा दिवसांचा रंगारंग कार्यक्रम केवळ दांडियाचा मनमुराद आनंद देणारा नव्हता, तर शिक्षण, क्रीडा, कला, पत्रकारिता आणि सामाजिक कार्य अशा विविध क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या गुणवंत मान्यवरांचा गौरव करण्याचा एक महत्त्वाचा मंच ठरला. समारोपावेळी दांडिया स्पर्धेतील विजेत्यांना आकर्षक बक्षिसे देऊन सन्मानित करण्यात आले.